नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक सहा जुलै दोन हजार चोवीस रोजीचा आजचा मी तुम्हाला चाळीसगाव बैल बाजाराचा हा व्हिडिओ दाखवतो. मित्रांनो, एकच नंबर मोठ्या प्रमाणात आजचा बाजार भरलेला आहे. मित्रांनो, पूर्ण जोड्यांच्या किमती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळणार आहे. तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच नवनवीन बाजाराचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करूया. शाहरुख भाई नमस्कार.
नमस्कार दादा.
दादा, जोडी एक नंबर आहे, बाजारातली शान आहे.
एकच नंबर आहे, वस्तू नाही पुरे मार्केटमध्ये अशी, पुरा मार्केटमध्ये पुरी मंडीमध्ये अशी वस्तू नाही.
पुऱ्या मार्केटमध्ये वस्तू नाही.
चार चार लाख बच्चे गाडा वकराला चालू आहे.
हा, चार चार जाते, गाडा वखराला चालू आहे.
सांगायची त्यांची दोन लाख रुपये किंमत आहे.
दोन लाख रुपये, दोन लाख रुपये.
दोन लाख रुपये. वस्तू बी तेरी पीठ आहे, एकदम पेपर कॉटन म्हणते यांना.
थोडं हिशोबाने सांगा शेठ.
हिशोबाने काय सांगते आता, वस्तू तशी नाही, हिशोबाने कसं काय सांगाल माणूस.
बरोबर आहे, बरोबर आहे.
वस्तू आहे ना तशी दादा, वस्तू अगाय जमीन
वस्तू वाडा बरं. पहा मित्रांनो, वस्तू एकच नंबर क्वालिटी बघू शकता. एकदम मोठ्या मापात जोडी आहे. सांगायला दोन लाख रुपये किंमत सांगताय मित्रांनो. चार चार दाती आहे, दाताला चार चार आहे ना?
दाताला चार चार, एकदम गरीब आहे.
गरीब आहे का एकदम? पहा मित्रांनो, व्हाईट गोल्ड आहे, व्हाईट गोल्ड.
पेपर कॉटन म्हणते यांना, ब्रँड म्हणते, ब्रँड
हा ब्रँड. आजच्या बाजारात जोडी नाही अशी.
ब्रँड ब्रँड. आजच्या बाजारात आज सात तारीख आहे ना, सात तारखेच्या बाजारात ब्रँड वस्तू आहे.
हा, ब्रँड वस्तू आहे. दात दाखवा ना त्यांचे.
हे पा चार भाऊ चार
चार.
चार
आपण वस्तूच अशी आणतो का नाव होईल.
वस्तू कशी आणतो का नान कुडार.
हा, तर हिचे आता फायनल व्यवहारात.
लई दिवसापासून आपण व्हिडिओ बंद केले होते, कारण की माल नाही तसा होता माल आपल्याला, त्याच्यामुळे सुरुवात ही तर फक्त ट्रेलर आहे आता, पिक्चर अभी बाकी आहे.
हा हा, आता सुरुवात आहे आता. हा हा, पिक्चर अभी बाकी आहे. हा आ, यांचे द्या घ्यायची किंमत काय सांगता?
घ्याय घ्यायची नाही मग यांचे एक लाख एकावन्न हजार आले तर देऊन टाकू आपण.
एक लाख एक्कावन्न हजार शुभ आकडा.
हो, शुभ आकडा आला तर देऊन टाकू.
हो, कुठली खरेदी भाऊ?
ही कर्नाटक कर्नाटक
कर्नाटकची. एकच नंबर मोठ्या मापात जोडी आहे. पायात बघू शकता, एकदम क्वालिटी पहा मित्रांनो,
चार चार जात एकदम शिक्का आहे, एक सारखे दोघं बी.
एकदम शिक्का आहे, एक शिक्का आहे मित्रांनो. बघू शकता, प्रचंड गर्दी झालेली आहे जोडीला बघण्यासाठी आणि व्यवहार चालू आहे मित्रांनो, बघू शकता.
काय म्हणणार मग, थार गाडी म्हणते यांना, थार थार
हा मग शेतकऱ्याची शेतकऱ्याची थार थार आहे मित्रांनो, बघू शकता. व्यवहार का या, या जोडीत चालू आहे का?
चालू आहे, चालू आहे. मागू राहिले ते एक पंचवीस ला मागू राहिले ते, एक लाख पंचवीस हजारला मागू राहिले ते.
अं, एक लाख पंचवीस ला मागू राहिले. कितीपर्यंत सुटेल फायनल?
देऊन टाकू ना, तुम्हाला बोललो ना मी आता, एक एकावन्न ला देऊन टाकू.
हा बरोबर, हिशोबाने करू आपण. हा हा, पाऊस चालू आहे वरतून.
हिशोबाने दे फक्त, ही शेतकऱ्याची जान आहे. ते जा, पाय पाऊस बी चालू आहे.
हा सलमान भाई नमस्कार. काही मागे मागणी आली का नाही?
एक पंचवीस ला मागू राहिले, दीड लाखला देऊन टाकू आपण.
एक लाख पंचवीस ला मागणी झालेली आहे, तर मग देऊन टाकू आपण हिशोबाने.
हो
बघू शकता, एकच नंबर जोडी मित्रांनो, कर्नाटकची खरेदी.
हा, जोड्या किती आणल्या आज?
एकदम गरीब आहे, एकदम गरीब. अं, आपण अं, सहा जोड्या आणल्या होत्या, दोन जोड्या घरी विकले, आता ही जोडी मागते, बाकीच्या जोड्या बांधलेले.
सहा जोड्या आणल्या होत्या. हा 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 एक पंचवीस पर्यंत मागणी झाली आहे.
हो, एक पंचवीस ला मागणी झालेली आहे.
हा
एक लाख एक्केचाळीस हजार रुपये आपण सांगितले, कमी जास्त होऊन जाईल, काही विषय नाही.
सांगितले, होऊन जाईल, काही विषय.
समोर आल्यावर कमी जास्त होऊन जाईल.
बाजार टाईट चालू आहे का घ्यायला आहे बाजार?
बरं आहे, बरं आहे बाजार, माल पाहून आहे, माल पाहून क्वालिटीला किंमत, क्वालिटी जशी राहिली तसं दाम लागल.
माल पाहून आहे का? क्वालिटीला किंमत आहे. बरोबर. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
कॉन्टॅक्ट नंबर सांगितला पंच्याण्णव अठरा नऊ हजार अठ्ठ्याण्णव.
शाहरुख भाई,
ते चौदा चालू आहे, पहा चौदा. या इकडे.
नाही नाही मला नको रे.
कोणतं गाव तुमचं? कोणतं गाव?
येसगाव. येसगाव, येसगाव खुर्द, मालेगाव येसगाव.
येसगाव. हा, याच गावचे. एक लाख पंचवीस हजारला मागते ते, हा एक लाख एक्केचाळीस हजार रुपये आपण सांगितले.
येस गावचे. हा सांगितले.
हो चला बोला बरं, ठेवायची असेल नेमकं बोला, नोटनी परत देणार, फक्त बैल द्यायचे बस.
किती किती?
बोललो तुम्हाला, तुमचे एक लाख एकवीस हजार जाऊ द्या, माझे एक लाख एक्केचाळीस हजार जाऊ द्या. बरं बोला बरं, किती रुपयाला ठेवायचे?
एक पंचवीस मार थाप.
नाही ना, एक पंचवीस ला नाही, नाही एक पंचवीस ला नाही ना, नाही फक्त आम्हाला बस.
नाही नाही नाही, मार मार मार. नाही नाही नाही, मार मार मार.
तुम्ही एक लाख एकतीस हजारला बैल ठेवायचे का?
नाही, हा हा, नाही नाही नाही, बरोबर.
ठेवायचे का एक लाख एकतीस हजारला? फक्त आम्हाला बस बाबा.
हा तर हा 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 तर मार.
झाला का व्यवहार?
एक लाख एकतीस हजारला दिले त्यांना.
हा हा नाव रोख आहे का?
हा रोख आहे पैसे. गावाचं नाव सांगा बरं.
नाव सांगा आपलं.
येसगाव, मालेगाव तालुका, येसगाव खुर्द.
हा मग आपलं नाव सांगा.
समाधान काळू शलार.
समाधान काळू शेलार.
एक लाख एकतीस हजारचा सौदा झाला, पैसे रोख आहे.
हा रोख आहे.
हा रोख आहे.
एक लाख एकतीस हजारला घेतले.
एक लाख एकतीस हजारचा सौदा झाला, एकतीस रोख पैसे देऊ राहिले, आता एकतीस हजार देऊ राहिले, गाडी सोबत एक लाख रुपये पाठवते.
हा हा भाऊ कसा आहे सलमान भाऊचा व्यवहार कसा आहे?
एक नंबर व्यवहार आहे. आम्ही युट्यूब फोन आलो
एक नंबर आहे.
अहो युट्यूब आपल्या नावावर आले होते.
यूट्यूब पाहून आले का?
त्यांच्या नावावर आलो आम्ही.
हा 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 धन्यवाद.
चालेल, काही अडचण नाही, काही बोली वगैरे काहीच नाही आहे.
हा हा
आपले चार चार दात गोरे, बोली काहीच ठेवली नाही आपण, माटीपत म्हणून बैल दिले.
हा काहीच ठेवली नाही, दिले. शाहरुख भाई थाप मारा जोरात.
ताप जोरात नाही मारायची तर चारी उभे बस.
हाफ मारू का? ते सलमान भाऊ, ते श्याम्या.
हो हो मागाडतो माग.
सलमान भाई हे चार आहे का?
हा चारी बैल आहे, एकदम गरीब आहे, कामाला कोणत्याही कामाला हाकला काही अडचण नाही आहे.
हा
बा शिंगडे धरा.
कोणत्याही कामाला हाकलायचे असं आहे का?
हो चारी बैल गरीब आहे एकदम, दाताला करदाता वरीवर आहे.
गरीब आहे एकदम. दाताला कसे?
हा करदाता विरवी,
कर्जात आवारी होय का? सगळे कामाचे मित्रांनो बघू शकता.
पूर्ण कामाचे बैल आहे, पूर्ण कामाचे बैल आहे.
कस सांगितले या किमती?
सांगायचे का नाही, पण समोर आल्यानंतर व्यवहार करून टाकू आपण.
असं आहे का?
हो वस्तू आहे, सांगायचे का नाही, त्यांचे एक लाख एकावन्न हजार नाही.
सांगायचं काय भाव आहे? हा करून टाकू मानपान.
हो समोर आल्यावर करून टाकू आपण.
हा बघू शकता मित्रांनो,
वस्तू बी एक नंबर आहे, बाई माणूसला सोडू द्या, पोरांना सोडू द्या, काही अडचण नाही.
एकदम गरीब आहे.
हो गॅरंटेड आहे, हातात पायात एकदम निर्मळ आहे,
हा गॅरंटेड आहे. बघू शकता एकदम गरीब आहे. दाताला पूर्ण आहे ना?
दाताला पूर्ण आहे, करतात वरीवर आहे.
कर्जात आवारी होय, दाताला पूर्ण आहे मित्रांनो. जोड्या बघा एक नंबर आहे.
हातात पायात बघू शकता, एक नंबर जोड आहे. सांगायचा भाव एक लाख एक्कावन्न हजार जोडीचे सांगताय, व्यवहारात कमी जास्त होईल.
एक लाख एक्कावन्न हजार सांगायचे.
हा,
व्यवहारात समोर आल्यानंतर व्यवहारात होऊन जाईल व्यवहार.
व्यवहार होऊन जाईल.
हो,
बघू शकता मित्रांनो, घेणारा पाहिजे.
घेणारा पाहिजे फक्त आपल्याला.
सिंगल सिंगल जोडी लो रे कोलके रे.
दात दाव रे, सोड रे. घेणारा पाहिजे फक्त, घेणारा. व्यवहारात होऊन जाईल कमी जास्त. बैल एक नंबर आहे, गावरान खिलारी.
बैल एक नंबर, गावरान खिलारी.
बैल एक नंबर आहे, कर्नाटकचा माल आहे.
हा, माल इकडून पुढं क्वालिटीच राहील का?
क्वालिटीच राहील इथून पोळापर्यंत क्वालिटीच राहील.
हा,
हो, अरे आण रे बैल इकडे, एकदम निर्मळ आहे.
एकदम निर्मळ. हे स्टॉक
वस्तू पाहून मा वस्तू पाहून एक कमी बाजारात मंडीत माल, पण असा माल नाही,
वस्तू पहा, मंडीत माल नाही आज,
मालनी
सुपर आहे.
सुपर माल आहे.
हय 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 सहा सहा दात आपण
डिरेक्ट समोर आल्यावर
ते सहा सात
पुरं
होऊन जाईल यावर.
जाते.
मान राहिले. हे पा सहा सहा येतो, सात दात आहे, सहा आहे.
हा, सहा जाते,
लई मोठा माप आहे. सहा सात आठ बच्चे,
सहा सात आठ बच्चे,
पूर्ण कामाची गॅरंटी. बाई माणूसची भाषा आपली डायरेक्ट.
पूर्ण कामाची गेले. बाई माणूसची भाषा,
वस्तू बी
वस्तू बी ना
एकदम गरीब आणि एकदम ऍक्टिव्ह,
ऍक्टिव्ह आहे एकदम.
पायात एकदम
एकदम गरीब.
पहा मित्रांनो,
पंच्याहत्तर हजार.
हे असं नको सांगू रे काही बी.
बैल बी ना, बैल बी ना, टरबूज नाही ना, नाही चाळीस हजारला बी बैल आहे माझ्याजवळ.
नाही बैल बी. बोल दादा बोल. सोड बैल सोड सोड. बोल दादा तू एक शब्द बोल.
ऐंशी हजार. हा, ऐंशी हजार माग सांग.
अरे हनुमत मग
जो कमी मागतो तोच काय राग नाही त्याचा, मागू दे.
बरं मागू दे, काही राग नाही. आहे दादा ते एक मिनिट ऐकून घे.
जो कमी मागतो तोच घेतो. बोल बरं हिशोबाने.
ते मला काय नाही तिकडे आलते म्हणे, तू म्हणे एवढी जोडी करून दे म्हणे, त्यांची एक दहा पर्यंत असे आहे दादा.
असं एक लाख दहा हजार पर्यंत त्यांनी ऐकलं म्हणून का?
हा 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 ते नाही ते नाही मला आहे ना तिथे आले ते ते म्हणे एवढी जोडी घेऊन दे म्हणे.
माझी बी त्यांना अपेक्षा आहे मग दोन लाख रुपये फक्त एक व्यवहार जोडायचा आहे म्हणून.
बरं अशा हिशोबाने सांग, ठेप्यावर तू ठेप्यावर सांग.
बरं बोल बरं. एक लाख एक्कावन्न हजार रुपये
रे दादा अरे दादा हात दगा अरे हात बांध मत द्यायचे का तुला?
आज द्यायचे मनापासून.
हा ये एक पंधरा ठोक जाऊ दे, ठोक ठोक दे जाऊ दे.
नाही एक पंधराला आणि सोळाला नाही, एक पंधराला आणि सोळाला नाही, फक्त नेमकं बैल माग.
अरे घेणार की नाही घे.
अहो घाबरू मत, घाबरू नको.
अरे थांब थांब थांब.
हे नोट घे तुझी आली तुझ्या बरोबर.
आहे दादा
फक्त एक बैल द्यायचे म्हणून, तू दोनदा आला म्हणून बोललो.
तू ऐक.
बरं घ्यायचे का बैल?
अरे सोमवारी गेले लगेच पैसे झुकून सोमवार नाही रे असं नको सांगू.
एक लाख एक्केचाळीस हजारला बैल घ्यायचे का?
एक पंधराला पैसे नको टेन्शन घेऊ.
बैल बी ना, रे बैल, बैल बैल बी ना, बैल तर पाय वस्तू बी ना.
दादा किती दिवस दादा आधी
हा
कोणचे?
कुठे आकडा मारके पैसे बोली राहील ना, काहीच चिंता नको करू, बैल माझ्या भरोश्यावर घे.
फुल गॅरंटी त्यांची.
या इकडे, या इकडे. कोणतं गाव तुझं आला? हातगावचा आहे.
हातगावचे आहे का?
बैल मागतोय तो एक लाख पंधरा हजारला.
हा,
एक लाख पंधरा हजारला मागतोय.
एक लाख पंधरा हजार रुपयाला मागताय.
हो, एक लाख पंधरा हजारला एक लाख एक्केचाळीस हजार आपण सांगितले.
हा
काय विषय नाही. चल बोला बरं. फक्त बैल घेऊन जाय तू, बैल हाऊसकरा सारखे.
सतरा घे.
तसं नको बोलू, मग मी बी सांगाल तुला एक्कावन्नचे, मग अठ्ठेचाळीस दे. तुला बैल जर घ्यायचे असेल तर नेमकं बोल फक्त. शिजाडाल कोण आणि खाऊन जाईल कोण. ए अंकुश, तो अंकुश शिवर आला.
हा.
हा.